नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज तुमच्या सगळ्यांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे मी. तो म्हणजे ढोलकी बीड्स किंवा बोरमाळ, त्याचे जे मणी असतात तर त्यापासून आपण मंगळसूत्र आणि कानातले बघणार आहोत. मला असं बनवायचं नसेल तरी तुमच्याकडे जे मणी किंवा मोती अवेलेबल आहेत त्यापासून तुम्ही या टेक्निकने ज्वेलरी बनवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कानातले आणि पेंडंट बनवायचं असेल तर याचा उपयोग नक्की होईल. पहिल्यांदा आपण कानातले बनवून घेऊयात. तर हे मी लोमते कानातले बनवतीये, हँगिंग इयरिंग्स आहेत. त्यासाठी इथे मी एक बॉल पिन घेतली आहे. बॉल पिन मधून आपण एक एक बीड पास केलाय आणि त्याचा आपण लटकन जसं करतो त्या प्रकारे एक प्रकारे लटकन करायचं आहे किंवा घुंगरी जशी बनवतो तसं बीडच्या वर अगदी टोकाला आपण पकड पकडायची आहे. जेवढी पकड टोकाला पकडली जाईल तेवढा तुमचा जो वरचा होल आहे तो छोटा होईल. जेवढी तुम्ही मागे पकडीच्या ठेवाल तेवढा तो वरचा जो लूप आहे तो मोठा होईल. तर आपल्याला छोटूसा होल करायचा आहे. नाजूक असे इयरिंग्स असतात हे. तर हे तयार झालेत आणि ह्याचे होल खूपच छोटे आहेत, त्यामुळे ही बॉल पिन ह्याच्या आरपार येणार नाहीये. जर होल मोठे असते तर खाली आपल्याला एखादा सीडबीड लावावा लागला असता. आता माझ्याकडे हे तयार I pin आहेत, याला I pin म्हणतात, ज्याच्या खाली एक तयार रेडीमेड असा लूप असतो. तो लूप आपण उघडलाय, त्याच्यामध्ये हे जे लटकन केलंय ते टाकलं. याला ढोलकी बीड्स सुद्धा म्हणतात, बोरमाळेचे मणी पण म्हणतात. आणि त्याच्यावर आपण एंड कॅप लावणार आहोत. एंड कॅप उघडण्यासाठी थोडंसं त्याला प्रेस करावं लागतं आडवं, म्हणजे त्या दोन्ही वेगवेगळ्या होतात. हे बघा, अशा प्रकारे आपण I pin मध्ये आधी एंड कॅप घातली आहे, नंतर क्रिस्टल घातलाय. 2 नंबरची एंड कॅप आहे, 6 नंबरचा क्रिस्टल आहे, परत एंड कॅप घातली आणि 2 mm चा आपल्याला गोल्डन बीड टाकायचा आहे याच्यामध्ये. आता ही तार जी आहे ती खूप लांब आहे, तेवढी आपल्याला नकोय, मग आपण ती कट करायची. किती कट करायची आपल्याला अंदाज येत नाही, तर आपलं एक करंगळी तिथे ठेवायची, करंगळी तेवढं माप घ्यायचं, म्हणजे बरोबर त्याचा लूप आपला बनतो. आणि मी सेंटीमीटर इंचात नाही सांगत आहे, कारण सगळ्यांकडे पट्टी असेल या वेळेला हे सांगता येत नाही आणि कानातल्याची अशी उभी मोजणी करणं सुद्धा अवघड असतं, म्हणून आपल्या हाताचं माप मी तुम्हाला जाता जाता सांगत असते, जेणेकरून तुम्हाला ते सोयीचं जाईल. तर अशा प्रकारे आपण हा वरचा लूप केलाय. आणि लूप करताना राऊंड नोज पकडचा वापर करा किंवा फ्लॅट नोजचा करा. सवयीने फ्लॅट नोजने सुद्धा तुम्हाला छान असा लूप करता येतो. आणि वर आपण रेडीमेड जो हुक असतो गोल्डन रंगाचा तो लावलाय. दोन्ही जे पॉइंट्स आहेत ते व्यवस्थित घट्ट बंद केले आणि आपले हे छानपैकी इयरिंग्स तयार झाले.
आता आपल्याला जे पेंडंट आहे ते बनवायचं आहे, ते कसं बनवायचं ते बघूयात. जसं मी मगाशी सांगितलं, या ढोलकी बीड्सचे जे मधले होल्स आहेत ते खूपच बारीक आहेत, त्याच्यामधून सुईदोरा जाऊ शकेल. तर आपण वायर रॅपिंगमध्ये काम करत असल्याने आपण सुईदोरा नाही वापरत आहोत. तर मी इथे 26 गेजची तार वापरली, जेवढी एकच तार त्याच्यामधून आरपार जाते. 22 किंवा 20 ची घेतली तर ती जाणार नाही. आणि ही तार घेतल्यानंतर आपण एका बाजूला त्याच्या लूप करून घेतलाय. हे तार किती घ्यायची, साधारण एक वीत तार एका पेंडंटसाठी पुष्कळ होते. जास्त घ्या, कमी घेतली आणि कमी पडली तर आपण फेविकॉलने चिकटवू शकत नाही, पण थोडीशी जास्त असेल तर चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण मंगळसूत्र करतोय म्हणून मी काळे बीड्स टाकतेय. लूप केला, मग काळा बीड टाकला, हा ग्लास बीड्स आहे, नंतर ढोलकी मणी टाकला, परत ग्लास बीड्स काळावाला आणि परत एक ढोलकी बीड्स. हे आपण पातळ तारेमध्ये करत असल्याने खूप असं लेंथला जास्त करू नका, नाहीतर ते वाकण्याची शक्यता असते. 3 बीड्स ते 4 बीड्स याला पुष्कळ होतात. हे बघा, अशा प्रकारे मी 3 बीड्स मध्येच हे थांबवलंय पेंडंट. याला तुम्ही मोठा मंगळसूत्र लावा किंवा छोटा लावा, मी तर छोटा लावते, 18 इंचाचं मंगळसूत्र माझ्याकडे आहे तर ते मी इथं लावतेय. आणि आपलं छोटूसं छानसं पेंडंट तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण त्याचे जे जंप रिंगचे जे हुक आहेत ते लावतोय. जर तुमच्याकडे मंगळसूत्राला फक्त जंप रिंग असेल तर ती जंप रिंग कधीच ओपन करू नका, मी नेहमी सांगत असते. आपण जे पेंडंट केले त्याचा लूप ओपन करा आणि त्यामध्ये आपल्याला आपला जो कडी आहे ती अडकवायची आहे आणि व्यवस्थित घट्ट बंद करून घ्यायचंय, कारण दागिना कसं आपण सारखा काढघाल करत असतो किंवा वापरत असतो, मग हे निघायला नको, निघालं तर आपलं इम्प्रेशन कस्टमर पुढे चुकीचं पडतं. आपल्याला माहिती असतं हे एका पकडीचंच काम आहे किंवा 2 सेकंदाचं काम आहे, पण दिसायला हे चुकीचं वाटतं की अरे ह्यांचं दागिना मोडला किंवा तुटला वाढला. तर त्यासाठी आपण व्यवस्थित ज्या काही एंड्स आहेत ते बरोबर बंद करायचे. इथे थोडासा वेळ घ्यायचा, अगदी घाईघाई हे कंप्लीट करायचं नाही, थोडासा वेळ घ्यायचा, घट्ट बंद करायचं, मेक शुअर ओढल्यानंतर ते निघत नाहीये. हवं तर दोनदा फिरवा, 2 लूप करा आणि अशा प्रकारे आपलं हे मंगळसूत्र आणि त्याबरोबरच हे इयरिंग्स तयार झाले. हे छोटेसे बीड्स मधून तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जे काही क्रिस्टल अवेलेबल आहेत, मोती अवेलेबल आहेत, त्यापासून तुम्ही घरीही असे बनवू शकता ज्वेलरी. तसं डिझाईन वेगळी होईल, करायचं सेमच आहे टेक्निकने. तर हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि अजून कुठला तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये लिहून द्या, नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला यासाठी.